सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक कथित घोटाळ्याची चौकशी व नोकर भरती प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेतली आहे. आमदार सदाभाऊ खोत व गोपीचंद पडळकर यांनी भेट घेत बँकेच्या चौकशीची व भरती प्रक्रिया पारदर्शकता करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाईचे आदेश दिल्याचे आमदार खोत यांनी स्पष्ट केले आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील गैरव्यवहारांची चौकशी व भरती प्रक्रियेतील पारदर्शकतेसाठी आमदार सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. नोकर भरती प्रक्रिया पारदर्शक आणि निपक्षपातीपणे पार पडावी यासाठी IBPS किंवा टाटा कन्सल्टन्सी या राष्ट्रीय स्तरावरील नामांकित संस्थांमार्फत भरती परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असून बँकेतील अपहार व गैरव्यवहारांच्या संदर्भात कलम 88 अंतर्गत सखोल चौकशी करण्यात यावी. त्यासाठी सेवानिवृत्त न्यायाधीश किंवा सहकार विभागातील निवृत्त वरिष्ठ अधिकाऱ्यांची पूर्णवेळ चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात यावी अशीही मागणी करण्यात आली असून या मागणीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कारवाईचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिल्याचे आमदार सदाभाऊ खोत यांनी सांगितलं आहे.